नाव काय तुमचं?
माझं नाव नामदेव हरदास गोडके, चोरोची, तालुका कवठेमहांकाळ.
कवठेमंकाळ तासगाव मतदारसंघातून चोरोची या गावाहून आलाय, तर तुम्हाला रोहितदादा, आता रोहितदादांच्या प्रचारसभेला पवारसाहेब येणार आहेत, तर याविषयी काय सांगाल?
रोहित दादा RR आबा हे आमचे कवठेमहांकाळचे दैवत आहेत आणि त्यांनी जे काम आम्हाला कवठेमहांकाळमध्ये केलं ते आजपर्यंत कुठल्याही आमदारांनी केलं नाही किंवा कुणीही केलं नाही. याबद्दल आम्ही RR आबाला दैवत मानत आहोत आणि RR आबा या घराण्याशी आम्ही एकनिष्ठ पहिल्यापासून आहोत.
गावामध्ये तुम्हाला चोरोची या गावामध्ये काय विकास झाल्यासारखा वाटतोय?
आम्हाला प्रत्येक गोष्टीत आबाच्या घराण्याने मदत केलेली आहे. प्रत्येक गोष्टीत, समाजकार्य असो, कुठल्याही गोष्टीत असो, कायम ते आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. त्यामुळे आम्ही त्यांच्याशी कायम एकनिष्ठ आहे आणि राहूही.
तासगाव कवठेमंकाळ तालुक्यामधला तुम्हाला विकास काय, म्हणजे त्यांचं एखादं काम सांगा.
एका नंबर रस्त्याचं काम असेल, पाण्याचं असेल, आमच्या दुष्काळी भाग 12 गाव आमचे टेंभू योजनेतने वगळलेले होते, त्यावेळी RR आबा.
तो तुम्ही म्हणला की 70,000 कोटीचा घोटाळा या
70,000 रुपयेचा घोटाळा हा मोदीने केला होता, मोदीने केला होता.
मोदीनं
मग अजित पवारला तुम्ही क्लीन चिट घेऊन जे बाकीच्या गोष्टी करताय कशासाठी? आज 70,000 कोटी मला सांगा, महाराष्ट्र ही लोकसंख्या नाही ना, नाही.
काही जण म्हणतात 70,000 कोटीचा घोटाळ्याचं बजेट नव्हतं,
अहो आज मला सांगा तुम्ही, काही लोक गेली ना, जे क्लीन चिट दिली, भाजपमध्ये गेलं की स्वच्छ झालं आणि इतरामध्ये गेलं की अस्वच्छ झालं, असं आहे का?
मग तुम्हाला काय वाटतंय त्याविषयी?
अहो हे बघा, सामान्य माणसाला रस्ते, वीज, पाणी ह्या गोष्टी पाहिजे. आज मला सांगा, कांद्याचा भाव नाही. ज्या वेळेला कांदा आयात केला त्यावेळेला शेतकरी भरडला गेला का नाही? भरडला का नाही? शेतकऱ्याला बाकीच्या गोष्टी पाहिजे हो.
हे कांदा आयात केलं त्यावेळेला शेतकरी भरडला गेला, याविषयी काय तुम्ही सांगाल?
भरला गेला ना.
बरोबर आहे. जर स्वतःच <clears throat> आता आपण आपल्या मालाला जर आपल्या घरच्या मालाला जर भाव जर मिळत नसेल तर आता आपल्या इथं भाव माल जर असून सुद्धा जर बाहेरून जर माल कुठलं जर आयात करत असेल तर मग आपल्या घरच्या मालाला काही किंमत राहणार नाही. आणि नक्कीच तुम्हाला सांगतो, या तासगाव कवठेमहांकाळमधून रोहितदादा भरघोस मतांनी निवडून येतील. आणि कारण ते आत्ता युवकांच्याच गळ्यातले ताईत झालेलं आहे आणि ज्या पद्धतींची त्यांची वाटचाल आहे त्या हिशोबानं नक्कीच इथलं जे नेतृत्व आहे, इथलं नेतृत्व घडवून एक महाराष्ट्रभर नेतृत्व घडवण्याची ताकद पवार साहेबांमध्ये आहे.
सामान्य माणसात नाही.
आणि पवार साहेबांच्या साथनं नक्कीच आपल्या तासगाव आणि कवठेमहांकाळचं उदो हे.
या मराठी न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण तासगावमध्ये आहे. तासगावमध्ये शरद पवार साहेबांची सभा आहे, तर आज आपल्यासोबत राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत. नमस्कार, नाव काय?
अरुण शिवराम चव्हाण.
आता तुम्ही निवडणुकीची सभा आहे शरद पवारांची, ह्यासाठी आलाय, तर काय सांगाल?
जो मार्ग दाखवलाय तोच मार्ग करायला.
शरद पवारांच्या मार्गानं जायचं.
आणि तुम्हाला मतदारसंघामध्ये काय विकास व्हावा असं वाटतंय?
विकास RR आबाने केलाय, रोहित पाटील करणार.
रोहित पाटील करणार. तुम्हाला काका आणि रोहित पाटील यांच्याविषयी काय फरक वाटतोय?
रोहित दादा हा चांगला माणूस आहे.
रोहित दादांच्याकडून आणि काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा रस्ते, बाकीच्या गोष्टी त्याच गोष्टी.
पाण्यासंदर्भात काय प्रश्न आहे?
पाण्यासंदर्भात 1995 पासून RR आबाने जी कामं केलीत, संजय काकाने एकही काम केलेलं नाही.
काकांची मतदारसंघामध्ये गुंडगिरी आहे असं वातावरण तयार केले, काय?
101% रोहितदादाने केलेलं आहे.
सभेला आलाय तर शरद पवार साहेब आज येणार आहेत, तर रोहित दादाचा ते प्रचारासाठी येत आहेत. एक युवा कार्यकर्ता 25 वर्षाचा विधानसभेत जावं यासाठी त्यांनी मतदारांना आव्हान करण्यासाठी येत आहेत, तर काय सांगाल?
आर आबाचं काय आता?
जोरान बोला, जोरान.
जोरात बोलायचं तर काय, RR आबा पोरगं निवडून आलेला आहे रोहित पाटील, त्याचं काय आता सांगायसारखं विजयाची शेवटची सभा असणार.
मतदारसंघामध्ये कवठेमंकाळ तासगाव मतदारसंघामध्ये तुम्हाला काय अजून ही अपेक्षा आहे की म्हणजे
काय आता दोघांनी पण कामं केली ती, संघर्ष आहे.
तुम्हाला?
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि यांची न्यूज बघत जावा, कारण ABP माझावर सगळे दाखवतात लाईव्ह. कारण यांचं कसं असतं माहिती आहे, गोरगरिबांचं लाईव्ह आहे.